नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि येथे अनेक प्राचीन, पवित्र आणि जागरूक देवस्थाने आहेत, जिथे आजही भक्तांना साक्षात देवाच्या अस्तित्वाची प्रचिती येते. या मंदिरांमध्ये गेल्यावर एक वेगळी सकारात्मक ऊर्जा आणि मानसिक शांती मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील अशा Top 5 जागृत देवस्थानांविषयी जाणून घेणार आहोत, जिथे भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी गाढ श्रद्धा आहे. चला तर मग या पवित्र प्रवासाला सुरुवात करूया. नंबर 1, Shirdi Sai Baba मंदिर. महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचे आणि जगभरात प्रसिद्ध असलेले जागृत देवस्थान म्हणजे शिर्डीचे साईबाबा मंदिर. सबका मालिक एक हा संदेश देणारे साईबाबा हे येथे आजही जिवंत रूपात भक्तांच्या पाठीशी उभे आहेत अशी श्रद्धा आहे. येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला साईबाबांच्या चमत्कारांची अनुभूती येते. साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यावर मिळणारी शांती आणि समाधान अवर्णनीय आहे. श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणारे साईबाबा आजही कोट्यवधी भक्तांचे श्रद्धास्थान आहेत. नंबर 2, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, पंढरपूर. पंढरपूर हे महाराष्ट्राचे आध्यात्मिक केंद्र मानले जाते. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल च्या गजराने पंढरपूरचे वातावरण नेहमीच भरलेले असते. विठ्ठल हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून येथे विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला वारी करतात. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्यासारख्या अनेक संतांनी या विठ्ठलाची भक्ती केली आहे. पांडुरंगाच्या चरणी लीन झाल्यावर मनाला मिळणारी ऊर्जा आणि समाधान हे अनेक भक्तांनी अनुभवले आहे. नंबर 3, तुळजा भवानी मंदिर, तुळजापूर. तुळजापूरची श्री तुळजाभवानी माता ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. ही देवी 3.5 शक्तिपीठांपैकी एक असून छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदैवत मानली जाते. असे मानले जाते की देवीने स्वतः महाराजांना दर्शन दिले होते आणि त्यांना भवानी तलवार प्रदान केली होती. आजही अनेक भक्तांना येथे देवीच्या अस्तित्वाची आणि तिच्या चमत्काराची प्रचिती येते. तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करताच एक वेगळीच ऊर्जा जाणवते, जी भक्तांना संकटातून बाहेर पडण्यास मदत करते. नंबर 4, जेजुरी खंडोबा मंदिर. जेजुरीचा खंडोबा म्हणजे मल्हारी मार्तंड हा महाराष्ट्राचा लोकदेव. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजराने आणि भंडारा उधळण्याच्या परंपरेने जेजुरीचे वातावरण नेहमीच उत्साहाने भरलेले असते. खंडोबा हे मराठा साम्राज्याचे आणि अनेक समाजाचे कुलदैवत आहे. अनेक भक्तांनी येथे नवस फेडताना आणि खंडोबाच्या दर्शनानंतर त्यांची कामे पूर्ण झाल्याचे अनुभव सांगितलेले आहेत. जेजुरीचे गड आणि खंडोबाचे स्थान हे केवळ एक नसून श्रद्धेचे एक मोठे प्रतीक आहे.
Ashtavinayak Ganpati मंदिरे, मोरगाव, लेण्यांद्री, रांजणगाव. महाराष्ट्रामध्ये गणपतीची 8 जागृत मंदिरे आहेत, ज्यांना अष्टविनायक म्हटले जाते. यापैकी मोरगावचा मयुरेश्वर, लेण्यांद्रीचा गिरिजात्मज आणि रांजणगावचा महागणपती ही विशेष प्रसिद्ध आहेत. गणपती ही बुद्धीची देवता असून प्रत्येक शुभ कार्यापूर्वी गणपतीचे पूजन केले जाते. या अष्टविनायक मंदिराचे दर्शन घेतल्याने सर्व विघ्न दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात, अशी भक्तांची श्रद्धा आहे. या प्रत्येक मंदिरात एक वेगळी कथा आणि महिमा जडलेला आहे, जो आजही भक्तांना आकर्षित करतो. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील टॉप 5 जागृत देवस्थाने, जिथे आजही देवाचा वास आहे. या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही एक वेगळा अनुभव घेऊ शकता. तुम्हाला यापैकी कोणते देवस्थान सर्वात जास्त आवडते किंवा तुमच्या मते अजून कोणते देवस्थान या यादीत असायला हवे, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.